नमस्कार मंडळी, आज माझी बहीण जोशना बनवणार आहे 3 प्रकारच्या चटण्या आणि तळणीचे modak. तर चला बघूया. नमस्कार मंडळी, आज मी नाही काही बनवणार मुळात, आज जोशना बनवणार आहे.
नमस्ते.
ती बोलली, ताई तुला मी 3 चटण्या करून देते. एक तर तिळाची chutney, हे काळे तीळ आहेत, ही तिळाची chutney, दुसरी
तिळाची chutney, सुक्या खोबऱ्याची, किसलेलं खोबरं आहे.
सुक्या खोबऱ्याची chutney, हां, तिसरी
तिसरी शेंगदाणा chutney.
शेंगदाणा chutney. आता त्याच्यात ती काय काय घेणार आहे आणि कशी कशी chutney करणार आहे ते तुम्ही बघा. मी आहे तिथे पण ती करते आहे.
मी आता सुरुवात करते.
हां
पहिल्यांदा मी तिळाची chutney बनवते.
हां,
त्याच्यासाठी हे तीळ आधी भाजून घेते.
भाजावे लागतील, भाजावे लागतील हो.
छान तडतड केल्याशिवाय गॅस बंद नाही करायचा, म्हणजे मग ते छान भाजले जातात. हे काळे तिळच आहे, ती खुरासणी वगैरे नाहीये. हां, हे जर आपण भिजत ठेवले आणि जर धुतले पोत्यावर वगैरे गोंट्या, तर मग आपले ते पॉलिशवाले तीळ कसे असतात तसे होतात.
कसे तयार होतात.
हां, पूर्वी आपल्या गावाला संक्रांत आली की ही प्रत्येकाच्या घरी प्रथा करायची, हे भिजवायचे, ते धुवायचे. पण आता कसं हल्ली सगळं रेडीमेड मिळतं, त्यामुळे कोणी एवढं कष्ट घ्यायला बघत नाही. पण आमच्या आईने आजींनी हे सगळं केलेलं आहे आणि आम्ही पण हे बघितलेलं आहे डोळ्यात,
ही chutney एवढी छान लागते ना, खूप छान लागते.
आणि खूप छान लागते. तुम्ही महिनाभर काही 1.5 महिना जरी ठेवलात फ्रीजमध्ये बनवून तरी पण ती राहते. पण खाताना जर तुम्हाला तशी खायची नसेल तर छान बारीक कांदा कापायचा, टोमॅटो आवडत असेल तर टोमॅटो घाला त्याच्यामध्ये, कढीपत्ता घाला आणि फक्त परतायची आणि खायची, भाकरी बरोबर खायची.
हां, आणि भाकरीबरोबर खायची, भारी लागते.
डब्याला नेऊ शकता.
आमची आई होती ना, आईच्या हातातून भरपूर वेळा खाल्लेली आहे.
खाल्लेली आहे. आणि तेव्हा काय अशी रोज कोणी बनवत नव्हतं, बनवून ठेवलेली असायची आणि खायची. आता हे तडतडायला लागलेले आहेत. आता गॅस बंद नाही करायचा, अगदी मंद ठेवायचा, बारीक गॅस करायचा.
बंद करायचं, बारीक गॅस.
आवाज येतो
हो, तडतडतो.
नाहीच जर तुम्हाला समजलं बाबा नुसताच आवाज येतोय तर अगदी एक दाणा घ्यायचा आणि थोडीशी टेस्ट बघायची त्याची. बघ वाटतो भाजलेला.
वाटतो.
हां, आता मी हे काढून त्या भांड्यामध्ये ठेवून देते.
अच्छा, पहिला हीच chutney करून घेते का सगळं भाजून घेते?
हां, ही chutney करून घेते. नाही नाही करून घेते ना.
करून घे.
ते मिरच्या पण थोड्याशा भाजून घ्यायच्या, कारण जर ओलसर असतील तर मग त्या वाटायला जड जातात. मिरचीचं प्रमाण तुमच्या तिखटानुसार घ्या, तुम्हाला किती तिखट हवं कमी हवं त्यानुसार मिरची टाका. आणि मिरची भाजल्यानंतर थोडासा वास एक वेगळा येतो की गॅस आपला बंद करायचा. कुठे तेल टाकायचं नाही, काही नाही टाकायचं त्याच्यामध्ये. आता मी ही काढून ठेवते भाजलेली मिरची.
मावशी काय करतात? सुगंध सुटला एकदम भारी.
सुगंध सुटलाय, उद्या खाल्ल्यानंतर मला टेस्ट सांगा.
हो मग. हॉलमध्ये तर मला कसला काय एकदम सुगंध येत आहे.
अरे वा वा वा. मी आता काळ्या तिळाची chutney, ओल्या खोबरा, सुकं खोबऱ्याची chutney आणि शेंगदाण्याची chutney बनवते.
हा. वा.
आईला थोडंसं करून ठेवते, हा खायला मिळेल.
खायला पण मिळाला मला, बरोबर.
हे आपले हे दोन्ही थंड होईपर्यंत आपण हे भाजून घेऊया. हे सुकं खोबरं आहे, ते फक्त किसून घेतलेलं आहे. नवीन मिक्सर घरात आलाय म्हणून हे प्रकार चालू झाले.
हो का?
हो. आणि तुम्हाला जर आईने इकडे ठेवली तर भाजी जर नसेल तर हा chutney बरोबर खायचं, हवं तर थोडंसं तेल घालायचं त्याच्यामध्ये, खाऊन घ्यायचं.
chutney बरोबर खायची. chutney चपाती खाऊ शकतो. मस्त आहे.
नाहीच तर कांदा कापा, हा ब्रेड बरोबर खाऊ शकता.
काय रात्री काय आला नाही मिळाला तर मस्त आहे ना खायला.
पण हे भाजताना एकच गोष्ट लक्षात ठेवायची का गॅस मंद ठेवायचा, हा, नाहीतर मग ते पेटलं तर मग चव सगळी बदलेल.
स्लो आहे. बरोबर.
बघा खोबऱ्याचा कलर चेंज झालेला आहे. आता हे खोबरं आपलं छान भाजून झालेलं आहे.
रेड रेड झालं.
आता मी काढून ठेवते. त्याच्यातच मी मिरची परतून घेते.
तीन प्रकारच्या मिरची चटण्या बनवायला लावल्या त्यांनी, तीन प्रकारच्या.
जाऊ दे ग, तुम्हाला नुसतं काही नसलं घरात कांदा चिरायचा, नुसती परतायची, नाहीच ते केलं तर तेल टाकायचं थोडंसं, मिक्स करून खाऊन घ्यायची.
खाऊन घे. हो. नाही, हे तिळाची chutney जाम भारी लागते.
आणि काय त्याला लागत नाही साहित्य. तिळाची chutney खूप छान लागते
तिच्या आईच्या हातची खाल्लेली आहे ना, तोंडावर आहे, म्हणून तिला सांगितलं तिळाची chutney कर बरं मस्तपैकी. तर ती सांगते तिळाचीच का, शेंगदाण्याची पण करते, खोबऱ्याची पण करते, दोन्ही चटण्या करून देते. चालेल दे.
आणि काय साहित्य लागत नाही, घरात असतं तेच.
तेवढ्यासाठी ती मार्केटला गेली मला घेऊन, हे सगळं आणलं.
तुमचा आता नवीन संसार आहे ना इथे सगळा, नाही तर काय हे सगळं घरात असणारं साहित्य आहे.
ते तर आहे.
हे बघ मिरची, वास आला ना की समजायचं हा का भाजली मिरची.
समजायचं.
आणि न भाजता जर टाकली ना तर ते लालसर जे असं चेमट असतं ना, मग ते तसंच राहतं चटणीमध्ये, म्हणून ते थोडंसं भाजून घ्यायचं आहे.
हा हा हा, बरोबर. हे बघ झाली बघ.
बघ त्याला तेल बघ कसं वळलंय, वाटतं ना असं वाटतं का तेलच घातलं याच्यामध्ये.
हो ना.
आता आपण बनवूया शेंगदाण्याचं. हे भाजेपर्यंत हे सगळं थंड होईल ना, म्हणजे मग वाटायला बरं पडेल.
हा, बरोबर आहे. ह्या सगळ्या चटण्या रोहनला फार आवडतात.
त्याच्यासाठीच बनवते मी.
ते मला माहिती होतं रोहनसाठी बनवते ती.
<laughs> म्हणून मी ते पोहे पण बघत होती, पण ते पोहे नाही मिळाले. त्याला तो डाएट चिवडा बनवून देणार होते.
हो होय. त्याच्यासाठी आम्ही अगदी तुम्हाला चुकामुक करून आम्ही पुढे गेले नाही का ग?
हो,
मग रिक्षा चुकवली, तुम्ही मागे आता पुढे गेले आणि आम्ही मागे राहिले.
म्हटलं बघूया मिळतात का, पण ते दिवाळीच्या सीझनलाच मिळतात.
मिळालेच नाही.
शेंगदाणे भाजताना ना थोडंसं किंचितसं तेल घालायचं, का की जास्त कुरकुरीत होतं ते.
ते.
अगदी थोडंसं घालते मी.
हे बघा, शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. आता मी गॅस बंद करते. आवाज येतोय.
आणि ते काय पंख्यावर ठेवू?
थोड्या पंख्यावर ठेवते, लवकर गार होतील ना. आता आपण पहिली तिळाची chutney मी दाखवते. बघा, याच्यामध्ये टाकते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ. गावी पूर्ण हे आधी खलबत्त्यामध्ये टेचायचे नाही का ग, नाहीतर मग पाट्यावर हां यायचे.
हो हो, मग पाट्यावर. मग त्याला चव पण भलतीच होती.
त्याच्यामध्ये टाकते हा लसूण, नंतर टाकते मीठ चवीनुसार, तुमच्या चवीप्रमाणे घाला किती पाहिजे ते. आणि मिरच्या पण तुम्हाला किती तिखट हवं आहे त्याप्रमाणे घाला. आता मी ही कांद्यात करायची आहे नंतर प्रोसेस, जेव्हा ताईला वेळ मिळेल तेव्हा, म्हणून थोड्याशा जास्त मिरच्या घालते. हे बघा, आता ही तिळाची chutney तयार झालेली आहे. आता मी झाकण उघडून दाखवते तुम्हाला. हे बघा, हे बघ ताई,
ही कसली तिळाची?
तीळ, हां खाऊन बघ, झणझणीत.
मला आवडते याच्यात.
आता मी करते शेंगदाण्याची chutney. हे शेंगदाणा घेते, त्याच्यामध्ये लसूण टाकते, ही मिरची आणि हे मीठ. शेंगदाणे जास्त आहेत म्हणून मी 2 वेळा लावणार आहे, एवढे ठेवलेले आहेत. आता मी याच्यामध्ये मिरची टाकलेली आहे. आधी शेंगदाणा टाकला, त्याच्यानंतर लसूण टाकला, मीठ आणि मिरची. आता मी वाटते तिळाच्या चटणीसारखी सेम. हे आता शेंगदाण्याची chutney पण तयार झालेली आहे. हे आता काढून ठेवते मी. आता मी खोबऱ्याची chutney बनवते. हे बघा, हे सगळं किसून भाजलेलं खोबरं आहे. ह्याच्यामध्ये घालते लसूण. लसूण याला थोडासा नेहमीच्या चटणीपेक्षा जास्त लागतो. हे घालते मीठ. तुम्हाला जर साखर हवी असेल तर तुम्ही साखर थोडीशी चिमूटभर घालू शकता. आणि ह्या घालते मिरच्या. ही झाली खोबऱ्याची chutney तयार. ही पण तुम्हाला जेव्हा हवी तेव्हा कांदा, टोमॅटो, कढीपत्ता घालून परतून खाऊ शकता किंवा तसंच थोडंसं तेल घालून खाऊ शकता. त्याचा वास, हा खूप सुंदर वास येतोय, मस्त एकदम. आपण टेस्ट करायला आईला बोलूया.
मावशी, सुगंध तर फार भारी सुटलाय.
हो. हो काय काय बनवलं असेल ओळख बरं.
हा, चटण्या तर आहेत, कसल्या कसल्या आहेत ते माहिती नाही.
हा, कसल्या कसल्या आहेत त्या बघ.
तो बघ तिथे बघ, ती आली, तो आला.
अरे बापरे, टेस्ट बघा आणि ओळखा.
सुगंध किती आहे बापरे हॉलमध्ये.
बघ
कोणती कशाची आहे?
हा चल.
नवीन टेस्ट करून बघ.
कोणी सांगणार नाही तुला.
पहिले थोडासा करतो.
हा.
तिळाच आहे का?
शाबाश, गुड.
बरोबर बरोबर.
एक साईज एक
हा,
थांब एक मिनिट थांब. सुनील, तू आता टेस्ट करून बघ.
दुसरी.
शेंग.
अरे वा, करेक्ट.
शेंग.
हा
बरोबर बरोबर बरोबर. रोहन तू सांग.
हा, तिसरा तर तुम्ही सांगा.
नाही, मी पण शेंगदाणेच खाऊन बघेल.
ह्या काय नाही टेस्ट.
ही पण ही ती त्याने पाहिली, तू सांग ही.
मला माहितीच नाही तर कसं काय सांगू मी?
तरी सुद्धा
गेस गेस.
या दोघांना माहिती असेल.
नाही नाही, माहिती नाही. गेस करा ना टेस्ट वर.
पण बरोबर समजते, म्हणजे दाता झालं का बरोबर कळते.
माहिती पाहिजे.
लसूण,
खोबरा.
हा
खोबरा, हा रे, सॉरी, खोबरा आणि मला लसणाचा फ्लेवर
हा, खोबरं. अजून काय आहे त्याच्यामध्ये सांग.
लसूण, खोबरा,
स्ट्रॉंग आला.
हा, काय आहे पण?
अजून एक काहीतरी आहे त्याची मिरची.
मिरची, बरोबर,
हा.
खरा कुटुंबवत्सल माणूस आहे.
शाबाश.
Very good, very good.
आता या तीन चटण्या सांग कसल्या काय
जवळजवळ
हा,
दादा.
तिळाची, ही शेंगदाण्याची आणि ही खोबऱ्याची.
शेंगदाण्याची, खोबऱ्याची.
खोबरं, लसूण आणि मिरची.
तिन्हीची चव वेगवेगळ्या एकदम.
ह्याच्यात ना, ह्याच्यात काय टाकले तू?
त्याच्यामध्ये लसूण टाकलं, मिरची टाकली, थोडंसं मीठ घातलं चवीपुरतं. कोणाला साखर घालायची तर घाला, पण मी घातली नाहीये.
हा.
चांगला स्ट्रॉंग फ्लेवर आहे, चांगला स्ट्रॉंग फ्लेवर आहे.
आणि खोबरं. हा, ही शेंगदाणा chutney.
आणि ही ह्याच्यात
याच्यामध्ये शेंगदाणा, पण तो शेंगदाणा थोडासा तेल घालून फ्राय करायचा आहे, नुसता शेंगदाणा नाही भाजून हे करायचा, मग चवमध्ये फरक पडतो.
फ्राय करायचं.
लसूण घातलंय, त्याच्यामध्ये पण मीठ घातलंय. आपल्या सगळ्या घरात जे असतं तेच आहे चटण्यांमध्ये.
हा, मिरची.
बाकी हा मिरची.
आणि ह्याच्यात?
याच्यामध्ये आपले काळे तीळ, काळे तीळ म्हणजे खुरासणी नाही, जे आपण तिळगुळांना वापरतो ते, पण जे तिळगुळांना वापरतो ते पॉलिशवाले असतात आणि हे डायरेक्ट आपले घरातले आहेत काळे तीळ.
हा, नाही, तो तेल. हा, काळे.
एक नंबर, एक नंबर.
हा ना, हा
दोन्ही चटण्या जबरदस्त.
चपाती बरोबर एकदम खाऊ शकतो मजेशीर एकदम.
हो,
ही ना, हे एवढं म्हणायचं आमची आई करायची, त्यातला एवढाच आता एवढाच भाग घ्यायचा आणि दोन कांदे कापायचे त्या
हम्म.
दाखवा मला थोडीशी तिळाची टेस्ट करा.
आणि मग
आणि त्याच्यावर पोळ्याबरोबर खाऊन बघा तुम्ही, काय लागते भारी.
भारी लागतो ना.
हो, कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता ते घालायचं, परतायचं, गॅस बंद करायचं.
आपण घरी काय करूया बस.
त्याच्यामध्ये अगदी एवढीशी टाकायची, दोन लोक जेवणार.
अरे आणि जिथे एक पोळा खाशील ना तिथे 2-3 पोळे खाशील, इतकी भारी लागते ही.
पण ते चटण्या तर ठीक आहे, पण तुमची तर फुल धमाल आलाय.
हो मग.
काय करू आणि काय नको. मावशीला पण, तुला तर असतेच नेहमी, पण मावशीला पण असं झालं काय दाखवू, काय करू, काय नको.
उद्या पण सकाळी काहीतरी करणार
हो मग.
अरे मुरंब्यासाठी किती जण विचारतायत, मुरंबा डायरेक्ट केला
आहे ती.
हा.
दाखवला का नाही?
अरे बापरे.
तर मंडळी आता नाश्ता करून झालेला आहे आणि मावशी आता काहीतरी बनवणार आहे अजून. जस्ट पोहे बनवून झाले आणि अजून काहीतरी बनवणार आहे. रात्री चटण्या बनवल्या, त्याच्या आधी मुरंबा बनवला, म्हणजे ते ठरवूनच ठेवलंय का काय काय नवीन नवीन पदार्थ तुम्हाला खायला देईल.
नमस्ते. आता मी बनवणार आहे talniche modak. त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे आहे ओला नारळ किसलेला, ही आहे वेलची पावडर, आहे गूळ, थोडी साखर आणि हे लोक तूप खात नाही त्याच्यामुळे घेतलेलं आहे तेल. हे कढई ठेवलेली आहे, त्याच्यात थोडंसं मी तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकते आता हा किस. किस थोडासा लाल झाला की त्याच्यामध्ये गूळ आणि साखर घालायची. आणि नेहमी लक्षात ठेवा, गॅस हा लहानच राहिला पाहिजे. जास्त जर तुम्ही मोठा ठेवलात गॅस तर ते पूर्ण काळं पडणार लवकर. बघा छान भाजला जातो तो. आणि जर तुम्हाला असे हे काळं वगैरे डॉट नको असेल, कव्हर नको असेल तर ते आधीच तुम्ही सोलणीने काढून घ्या आणि फक्त व्हाईट किसून घ्या. हे बघा आता हा किस आपला छान लाल झालेला आहे, मंद गॅसवरच भाजलेला आहे. त्याच्यामध्ये मी आता थोडंसं गूळ आणि साखर घालते. तुम्हाला नुसता गूळ हवा तर तुम्ही नुसता गुळातही करू शकता, साखरेतही करू शकता, ड्रायफ्रूट्स घालू शकता. गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवा. आता हे छान मिक्स होईपर्यंत ढवळत राहायचं. हे बघा आपलं छानपैकी सारण तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि वेलची टाकते. गॅस याच्यासाठी बंद करायचा की वेलचीचा वास छान राहिला पाहिजे. तर गॅस बंद केलेला आहे. हे बघा वेलची टाकते. ह्याच्यामध्ये खसखससुद्धा आपण टाकू शकतो, पण आता आमच्याकडे नव्हती अवेलेबल, त्याच्यामुळे आम्ही जे होतं त्याच्यामध्ये सारण बनवलं. छान वास येतो एकदम मस्त. हे बघा आता मी modak बनवायला सुरुवात केलेली आहे. पहिल्यांदा असं पापड छान लाटून घेते आणि एक साईड यावेत म्हणून मी याच्याने पुरीसारखं कापून घेणार आहे. हे बघा पापड थोडासा पातळ ठेवायचा, मग तळायला व्यवस्थित तळला जातो. हे झाली पुरी.
मस्त.
मस्त तळल्यानंतर तर केवढा भारी वास पण येतो त्याला.
लागतो पण भारी.
क्रंची एकदम आहे.
हे बघा, आता हे तेल तापत ठेवलेलं आहे कढईमध्ये. तेल तापलं की मी एक एक चार चार काय जेवढे बसतील तेवढे modak टाकते आणि तळून तुम्हाला दाखवते. हे वर आलेलं आहे म्हणजे तेल तापलेलं आहे. मीडियम गॅसवर तळते. एकदम जर तुम्ही फास्ट ठेवलात तर पटकन तळून होणार, परंतु तो कच्चा राहणार आतमध्ये. हे बघा, आपल्या कचोरीसारखे व्हायला लागलेत. आपले झालेले आहेत, आता आपण बाहेर काढूयात. तळून झालेले आहेत छानपैकी. पेपरवर मी टिश्यू टाकलेला आहे कारण तेल जरा शोषून घेतलं जाईल टिश्यूने. हे बघा, छान तळून झालेले आहेत. हे आमचे तळलेले modak तुम्हाला आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की करून बघा. बाय.